जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. याचा अर्थ, जो दुखी लोकांच्या दुःखात सहभागी होतो त्यालाच खरा साधू समजावं आणि तिथेच देवाचा सहवास असतो, असे तुकोबा म्हणतात. संत तुकाराम महाराज हे विठोबाचे परमभक्त होते. त्यांचे जीवन खूप दुःखदायक आणि संघर्षमय होते, पण त्यांनी कधीही भगवंतावरचा विश्वास सोडला नाही. त्यांच्या अढळ भक्तीमुळेच त्यांना विठोबाचे प्रत्यक्ष दर्शन झाले आणि ते एक पावन संत म्हणून ओळखण्यात आले. तुकाराम महाराजांचे जीवन म्हणजे भक्ती, त्याग आणि शुद्धतेचा आदर्श आहे. त्यांच्या अभंगांनी आजही लाखो लोकांच्या मनामध्ये भक्तीची मशाल पेटलेली आहे. तर भाविक भक्तांनो, आता मी तुम्हाला तुकाराम महाराजांच्या अभंग गाथा याबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील सर्वात प्रेरणादायक, धैर्यदायक आणि श्रद्धेवर आधारलेली आहे. ती आजही लाखो लोकांना धैर्य, श्रद्धा आणि विश्वास शिकवते. संत तुकाराम महाराज रोज त्यांचे विठोबावरचे अभंग लिहायचे. त्यांचे अभंग म्हणजे भक्ती, ज्ञान, समाज प्रबोधन आणि आत्मिक उन्नतीचे शब्द होते. पण त्या काळात काही लोकांना हे मान्य नव्हते, कारण संत तुकोबा एका सामान्य कुणबी परिवारामध्ये जन्मास आलेले होते व अशा परिवारामध्ये जन्मास येऊनसुद्धा ते विठोबाविषयी अशी उंच भक्तिपूर्ण वाणी बोलतात हे त्यांना मान्य नव्हते. त्यांनी तुकोबास विचारले, तुम्ही शास्त्र शिकलेले नाही, वेद वाचलेले नाही, मग तुम्ही ईश्वराविषयी लिहायचा अधिकार कुठून मिळवला? त्यानंतर त्या लोकांनी ठरवले की महाराजांचे अभंग नष्ट करायचे. त्यांनी आपली गाथा इंद्रायणी नदीत टाकावी. त्या लोकांसाठी तुकाराम महाराजांनी ते सर्व अभंग, गाथा, पोथ्या नदीमध्ये टाकून दिल्या. त्या गाथा म्हणजे तुकोबांचे संपूर्ण जीवनकार्य होते.
त्यानंतर 13 दिवस तुकाराम महाराज उपवास करत एकांतात बसले. त्यांनी कळकळीने विठोबाला शरण जाऊन प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, ज्या इंद्रायणी नदीमध्ये गाथा विसर्जित केली त्या इंद्रायणीने महाराजांच्या सर्व गाथा परत दिली. गाथेची पाने ओलसर नव्हती, अक्षरे विस्कटलेली नव्हती आणि ती अगदी जशीच्या तशी होती. त्याचा परिणाम असा झाला की विरोधकही आश्चर्यचकित झाले. लोकांनी तुकाराम महाराजांना संत मानलं. ही घटना असं दाखवते की सत्य, श्रद्धा आणि भक्तीला कोणीही संपवू शकत नाही. या गोष्टीतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की श्रद्धा अढळ असेल तर काहीही अशक्य नाही. तुमच्यावर अन्याय झाला तरी शांत राहा, कारण शेवटी सत्याची जीत होत असते. भगवंतावर संपूर्ण विश्वास ठेवा, तो तुमची गाथा नक्की जपेल. ही गोष्ट हजारो वर्षांनीही आजच्या काळात अत्यंत प्रासंगिक आहे. संघर्ष, विरोध, अपमान सहन करूनही आपले कार्य सोडू नका, कारण भगवंत सर्व पाहत असतो आणि योग्य वेळी न्याय देतो. तुकोबांनी वारकरी संप्रदायात नामस्मरण, भजन, कीर्तन यांच्या माध्यमातून लोकजागृती केली. त्यांचे अभंग आजही लाखो वारकऱ्यांच्या ओठावर आहेत. दरवर्षी त्यांच्या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून लाखो लोक पंढरपूर वारी करतात. देहू गावात तुकोबाचे भव्य असे मंदिर व समाधीस्थळ आहे. तिथे अजूनही त्यांच्या गाथा, अभंग मंदिरामध्ये संग्रहित आहेत. गाथा मंडप, भजन मंडप, इंद्रायणी नदी या गोष्टीही भाविकांसाठी महत्त्वाच्या आहेत. संत तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील महान वारकरी संत होते. त्यांचे आणि विठोबाचे नाते म्हणजे भक्त आणि भगवंताचे श्रेष्ठ उदाहरण आहे. तुकाराम महाराजांनी आपल्या काव्यरचनेतून विठोबाशी संवाद साधून सामान्य माणसाला भक्तीचा मार्ग दाखवला. खरे साधुसंत कसे असतात हे आपल्याला या गोष्टीतून समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.